हॅलो.
हॅलो नितीन.
प्रिया. फार उशीर झाला यायला.
ते रानात कांदा लावणी चालू आहे, ते कसं चालू आहे गडबडीत.
नाही, पप्पांनी मला सांगितलं होतं की तुम्ही 11 वाजता येणार होते, आता ऑलमोस्ट 55 झाले.
मी परत मेसेज केला होता ना.
पप्पांना केला होता.
हो, सांगितलं होतं त्यांना की उशीर होईल म्हणून.
पप्पांनी मला नाही सांगितलं. ठीक आहे, चालेल.
खूपच वेट करावं लागलं का?
हो, थोडं जास्तच करावं लागलं. सवय नाही ना एवढी वाट बघायची, त्यामुळे. बोला.
काय घेणार तू?
काही नको मला, मी घेऊन आली आहे घरी.
तरी थोडंफार काहीतरी.
हं.
बरं, इथलं स्पेशल मी सांगतो.
ठीक आहे.
ओ, खाणार का काहीतरी?
नाही, आता काही.
एक कॉफी.
चालेल. एक कॉफी कोणाला सांगितली नेमकी?
तुला.
तुम्हाला नको?
नाही, मी पण येईल ना.
का?
येऊ.
मी पण घेईल म्हणजे?
मी चहा लागेल मला. मी चहा पिणारा गावाकडला मुलगा आहे. ऑफिस सवय नाही.
बोला मग, काय म्हणता? काय चालू आहे तुमचं? म्हणजे काय तुमचे एक्सपेक्टेशन्स काय आहे वगैरे?
काय असायचे एक्सपेक्टेशन?
तर मी काय म्हणणार? तुम्हाला बायको करायची आहे मी की
तुझं काय अडचण आहे का? आता मी गावाकडे राहतोय, तू सिटीत आहे, तुला जमल का?
मला
तुला शक्य आहे का? तुला कसं वाटतंय?
तो मला एक प्रॉब्लेम आहे की मी इकडे वाढलेली, इकडे राहिलेली आहे आणि जॉबही इकडेच करते. सो मला असं वाटतं की
नाही, पुढे जाऊन जॉब करायची काय गरज आहे? समजा माझं काय म्हणणं आहे, आपल्याकडे शेती भरपूर आहे, आपल्याकडे मजूर पण असतात, तर त्यांना जरी देखरेख केली, व्यवस्थित सांभाळली तरी आपलं भरपूर चालू शकतं.
हं,
द्राक्षाचं बाग आहे, डाळिंब आहे, कांदा असतो, तरकारी पण असतं सगळं. म्हणजे असं नाही की सायकल फिरत राहतं ते सगळं.
मला गावाकडे ॲडजस्ट करणं मुश्किल जाईल ना.
का, काय अडचण काय?
नाही होणार ॲडजस्ट, कारण कधी राहिलीच नाही.
तुझा जर नाहीचा पाडा चालू ठेवला तर कसं मग? तू कशासाठी इथपर्यंत आली? तो आधी विचार कर ना मी काय बोललो ते. किती पगार आहे तुला? म्हणजे काय काय करते जॉब, काय करते? हा, असेल काय झालं? साधा प्रश्न आहे ना माझा.
मी विचारलं तुम्हाला, तुम्ही किती कमवता?
अरे तू काहीतरी विचार कर.
किंवा मी हे तरी विचारलं तुम्हाला, तुम्हाला शेती किती आहे आणि तुम्ही मंथली, इयरली किती उत्पन्न घेता?
काय? का का माहिती? मी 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 शेती, ऐक ना, आपण असं कसं पुढं तुला जगायचंय, आपल्याला स्वतः लाईफ सर्वाईव्ह करायची. मग मी मी स्वतः एज्युकेटेड आहे, मी स्वतः इंजिनियर आहे, पण मी शेती करतो ना. मी शेती करणारा इंजिनियर झालो, पण मी तेच केलं का? मला वाटलं ना इथं गरजेचं आहे म्हणून मी आता तिथं अवेलेबल राहिलो तर आणखी उत्पन्न वाढेल म्हणून.
मग तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे लग्नानंतर?
मी पण जॉब करू शकत होतो, पण आपल्या जॉबपेक्षा आपलं काहीतरी स्वतःचा बिझनेस चालू आहे, काही पण चालू शकतो ना.
हो, मलाही बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे, बट
हा, मग असं नाही ना गावाकडे बिझनेस नसतात असं कोण म्हटलं?
गावाकडे इथल्यासारखी लाईफस्टाईल नाही भेटत ना.
लाईफस्टाईल मॅटर करत असेल तर इतकी गावाकडल्यासारखी हेल्दी लाईफस्टाईल तर कुठंच नसेल. मला सांग, खेड्यात राहतो, शेतात काम करतो, किती हेल्दी राहू शकतं?
हं, तेवढं आहे.
जिम लावून असं नाही ना की तेवढंच पंपिंग केलं झालं, लगेच एक तास व्यायाम केला भरपूर झालं. लावतोय का नाही ते पण माहिती. IT मध्ये असं सिगरेट दारू फुकली तर असं थोडी.
असं काही नाही की IT.
मी पण Engineer आहे, मला माहित नाही काय स्थिती. सिटीतली लाईफस्टाईल म्हणजे काय मला पण माहिती आहे. सिटीतली लाईफस्टाईल काय.
सांगा तुम्ही लाईफस्टाईल.
कोण म्हणतं खेड्यातला लाईफस्टाईल जगू शकत नाही? व्हॅकेशनला तो चांगला पैसे असेल तर फिरून पण येतो ना तो.
तो मॅटर आहे.
नुसतं मॉल असणं, पिक्चर असणं असं नाही ना. आजकाल मोबाईलवर पण सुविधा आहेत, घरात पण मोठे मोठे टीव्ही लागू शकतात. घरात पण, खेड्याकडे पण चांगले बंगले आहेत. तुम्ही बघितलं का कधी?
हो, आहे ते पण काय माहिती अजून माझी मेंटॅलिटी तेवढी झालेली नाही स्ट्राँग की मी गावाकडे राहण्याचं.
हा, मग तू एक काम कर, सिम्पल सिम्पल, तू एक महिना आमच्या गावाकडे येऊन बघ एकदा. तू तिथं जग ऑनलाईन तुझं आजकाल मध्ये काही काळापूर्वी सगळे ऑनलाईनवर काम करत होते, त्यावेळेस काय केलं?
हं.
सगळे खेड्याकडे पळाले ना.
आहे पण बरोबर.
असं नाही ना.
कोरोनामध्ये बरेच झालं.
हा, त्यामुळे सगळ्यांना माहिती ना ते. असं नाही ना की त्यांना माहीतच नाही. मग तू पण का करू शकत नाही? त्यावेळेस सगळ्यांनी ऍडजस्ट केलं तर ऍडजस्ट करून बघा ना एकदा.
मी असं ऐकलंय की गावात
असं नाही ना उत्पन्न उत्पन्न किती राहिलं, उत्पन्नाशिवाय पुढचा माणूस लग्न करताना विचार करतो ना आपला नवरा कॅपेबल आहे की नाही.
हो, करतो. पण मला असं वाटलं की मला थोडीफार पेमेंट आहे आणि माझ्या नवऱ्यालाही असेल तर ॲडजस्ट होऊन जाईल आमच्या इकडं.
मग तिथं तेच गावाकडे राहून पण करू शकतो ना तू ऑनलाईन.
बट मी असं पण ऐकलंय की गावाकडे म्हणजे मॅक्सिमम तर साडीच घालावी लागते. कोणी ड्रेसेस वगैरे घालत नाही आणि मला साडीमध्ये कम्फर्टेबल नाहीये.
इतकं तरी अजून मागास नाही आपलं, थोडं वरती स्टँडर्ड गेलेलं आहे. हा काळ संपलेला आहे, बराच पुढे आलेला आहे. ही घरच्यांना आपण पटवून देऊ शकतो
ठीक आहे तर <chuckles>
की कोणी लोक काय म्हणतील म्हणून हा विचार मी पण करायला लावणार नाही. मी पण एज्युकेटेड आहे, मला पण समजतंय.
खरं सांगू का जेव्हा मी तुमचा
इतक्या पहिल्या वर्षी लग्न म्हणजे अटी नाही. तुला लग्न करायचंय, मला लग्न करायचंय, याचा अर्थ तू बघायला आले म्हणजे अटी अटी घालायसाठी आपण आलोय का?
हं.
मग कधी कसं जवळ येणार?
नाही, एक खरं सांगू तुम्हाला म्हणजे
तुझ्या हसण्यावर असं वाटतंय का तुम्ही मनात आता कम्फर्ट आला असेल तर स्पष्ट बोलणं म्हणजे पुढं आपण सांगू शकतो तेवढं.
नाही म्हणजे मला असं वाटतंय की म्हणजे मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम तुमचा बायोडाटा बघितला आणि मला पप्पांनी सांगितलं की तुम्ही डिग्री वगैरे करून म्हणजे मी अट्रॅक्ट यांनी झाले होते पहिली तर भेटायसाठी तयार झाले होते, की तुम्ही इंजिनिअरिंग करून गावाकडे प्रिफर केलं. मला हेच म्हणजे मला याची उत्सुकता लागली होती की का असं?
मी तुला सांगितलं ना, मला पण जॉन डिअर कंपनीमध्ये 6 लाखाचं पॅकेज भेटलं होतं स्टार्टला.
म्हणजे
त्याला झाले 3 वर्ष, आता कुठपर्यंत गेला असतं. पण मला वाटलं ना गावाकडे माझी गरज आहे, अजून पण चांगलं होईल तिथं. जी पडीक शेती आहे मी ती उपयोगाला आणली आता.
हां, ओके, हे चांगलं आहे तुमचं. विचार करायला काही हरकत नाहीये. आवडली मला तुमची ती गोष्ट की खरंच एवढं एज्युकेशन असून सुद्धा तुम्ही म्हणजे एज्युकेशन असून सुद्धा तुम्ही बाहेर प्रेफर करताय, म्हणजे गावाकडे प्रेफर करताय.
तू एक काम कर साजन, तू काही दिवस गावाकडे येऊन पहा, लाईफस्टाईल बघ, तुला नक्कीच आवडेल.
आणि हं, हं. ठीक आहे, चालेल ना, तसं करू आपण.
छान वाटलं भेटून. आता आपण ना नाश्ता करू, चला.
मला पण <laughs> चालेल, ठीक. पण खरंच छान वाटलं तुम्हाला भेटून.